सारखं पडलेला. Hello guys, welcome to my new blog. तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये आम्ही चाललोय आज भीमाशंकरला. आपल्याकडे एक आर वन फाईव्ह आहे, भाऊची गाडी आहे टी व्ही एस, इकडे पल्सर आहे अक्षयची. आम्ही सगळेजण मिळून आता भीमाशंकरला जाणार आहे. वाजले आता नऊ. बघू आता भीमाशंकरला जायला किती वेळ लागेल. तर let's go. हे दिवाळी आहे, दिवाळी पण चालली, सणवार आहे, पण फिरण्याचे एक शौकीन असल्यामुळं घराच्या बाहेर पडलेलो आहे आम्ही. बाकी सगळेजण दोघ जण पुढे आहेत. आम्ही चाललोय आता फिरत फिरत भीमाशंकर. थंडगार हवा येते. आमच्यासोबत सगळी टीम आहे आम्ही, आणि वातावरण तर एकदम मस्तच वाटतंय मला. तर कुठं पण जाऊ दे, मला चांगलंच वाटतं यार फिरायला गेल्यावरती. सणवार आहे, ठीक आहे, सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण बाहेर पडून सगळं बघण्यासाठी, एक्सप्लोअर करण्यासाठी चांगली गोष्ट आहे आताची. कारण की लोकांची गर्दी कमी असते आता. लोकांची गर्दी फक्त गावाकडे जाण्यासाठी आहे, असं फिरण्यासाठी नाही आहे. या रोडला फक्त लालपरी चालू शकते, इथं प्रायव्हेट बस नाही चालू शकत. लालपरीचा विषयच वेगळा आहे, माहिती आहे का? अरे पावसात काय वाटत असेल माहिती आहे का इकडे आल्यानंतर. हा लालपरी चालली आणि हे सगळे हिरवळ एवढी, वातावरण बघून घ्या. कच्चा रोड आहे आणि लालपरी खतरनाक पळत असते. आपण प्रायव्हेट प्रो प्लेअर असतात सगळे तिथं. नाश्ता घेतलेला आहे भाई इथं आता भीमाशंकर इथून फक्त चाळीस किलोमीटर आणि मिसळपाव घेतलेला आहे.
तरी बघा तरी.
बघून घ्या, तरी बघून घ्या, फुल तिखट आहे. आता अक्षय अशी तरी पिणार हा, अक्षयला चालतं तरी बिरी. कसा आहे व्ह्यू? गेल्या खड्ड्यात. पुढे बघून गाडी चालवत नाही येड हो, काय सांगू तुम्हाला. नुसतं इकडं बघ तिकडं बघ इकडं इकडं, समोर बघायचं सोडून इकडं तिकडं बघतोय. खतरनाक वाटतंय एकदम, चांगलं बढिया वाटतं असं बाहेर फिरून. फिरणारा मित्र परिवार पाहिजे. तुम्हाला जर बाहेर यायचं असेल तर तुमच्यासोबत असे मित्र लोक पाहिजेत की ते तुम्हाला हे सगळं बघायला सोबत येतील. चांगलं वाटतं हे बघा. मला आर वन गाडी शोभते का नाही सांगा बरं. याने आर वन घ्यायला पाहिजे आता. एक्सप्रेस घेणार होता, आर वन घ्यायला पाहिजे, कारण त्याला एकदम लुकला त्या तब्येतीला आर वन शोभतीये. खूप चढ आहे गाडी, पहिल्या दुसऱ्या गेअरवरच होतोय. रोड चांगला नव्हता, रोड आता थोडासा चांगला लागलेला आहे. भीमाशंकर अजूनही नाही म्हटलं तरी वीस किलोमीटर तरी आहे. विसावा घेतलेला आहे सगळ्यांनी. सगळ्यांच्या बोचांची अवस्था भगारवाल्यासारखी झालेली आहे. दुखतोय मरणाचा. ह्या रस्त्याची अवस्था अशी आहे की विचारू नका. आणि त्यातल्या त्यात मित्रांची अवस्था त्यापेक्षा बेकार झालेली आहे.
एक वाजलेला आहे आणि फायनली आम्ही भीमाशंकर मध्ये पोहोचलेलो आहे. भीमाशंकर इथून दोन किलोमीटर दाखवतोय. खूप उशीर झालेला आहे कारण की आम्ही कच्च्या रोडने आलो, खेडेगावातनं किलोमीटर कमी होतं म्हणून. असं न करता आम्ही हायवेने आलो असतो तर केव्हाच पोहोचलो असतो. फायनली भाई आलेलो आपण भीमाशंकरला. गाड्या लावलेल्या आहेत, तिथं पार्किंग आहे, राईट साईडलाच पार्किंग आहे. एंट्री करताना आपली गँग निघाली आहे आता.
थोडंसं झूम कर.
आपण चाललेलो आहे गुप्त भीमाशंकरकडे. आमचे गाईड आहेत अक्षय, कारण की हे तीन वेळा आलेले तिथं, पाच वेळा आलेले, सॉरी पाच वेळा. खतरनाक आहे पूर्ण, खतरनाक व्ह्यू आहे. पुढे जंगल बघा, एकदम हलकंसं ऊन येते आतमध्ये. खतरनाक असं रोड आहे. हे गुप्त भीमाशंकर आहे. ह्या रोडला जायला म्हणजे पावसाळ्यात खूप प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण की हे पाणी बघा तुम्ही, हे खूप डीपमध्ये आहे. आपण माझ्या हाईटपेक्षा पण वरती आहे हे सगळं, आणि आपण यातनं चालत चाललोय. हे सगळे झाडं बिडं बघून असं वाटतं की कांताराच्या मूवीचा शूट इथं झालाय किंवा आम्ही चाललोय इकडं, कारण की हे झाड बघा किती मोठे मोठे झाड आहेत. गंधात आहे, थंडीच्या दिवसात धुकं भयानक पडत असतील इथं. फायनली गुप्त उमा भीमाशंकरच्या इथं आलेलो आहे आपण. पाण्याचा आवाज ऐकून घ्या, पाणी फ्लो कमी आहे, पाऊस नाही आहे तो आता या वीकमध्ये म्हणून. इथून इकडं खाली जायचं आहे अजून. कचरा तर भरपूर दिसतोय, पाण्याच्या बाटल्या ठिकाणी साचलेल्या दिसतात आहे. पुढे खाली जाऊन चेक करू आपण कसा व्ह्यू आहे. हाच तो गुप्त भीमाशंकरचा पॉईंट आहे, जिथं फायनली पूर्ण आतमध्ये आहे, जंगलामध्ये ट्रॅक करून यावं लागतं अर्धा तासाचा. अर्ध्या तासानंतर हे सगळं बघायला मिळतं आपल्याला. बघून घ्या, हे फ्लो कमी आहे, नाहीतर पाणी भरपूर असतं, तेव्हा अलाउड नसते इकडे येणे. शेवटी पंकजने मासा पकडलेला आहे, आता पंकज खाऊन टाकन कचकन त्याला. झाली आज जेवणाची सोय, पंकजची जेवणाची सोय झालेली आहे. हे बघा, काय म्हणलं काय म्हणलं, बोल बोल. संतून सांगले असते, संतू सांग सांग संतून. याला तो बोल.
तुला काला शाहरुख खान म्हणलं. अक्षय ते बघत होती ना माझ्याकडे.
आई बाई को गुस्सा आ गया भाई, मला काळू जामुन म्हणला म्हणून. बाई साप भेटला इथं आम्हाला बघायला. काय करायचं मला?
अशी आहेत बरं का.
कुठंच काय नाहीये, मेल्यासारखा पडलाय हा, शंभर टक्के जिवंत आहे.
मेल नाही, जिवंत आहे.
जिवंत बघा, म्हटलं ना मेल्यासारखं पडलेला, पण बघा आता पळतोय बाई. खतरनाक आहे. इथं जर येत असतील ना असं ट्रेकिंग वगैरे, थोडंसं जपून. असा पडलेला की मरून पडलाय, पण हा बघा जिवंत आहे, कसला पळतोय, जिवंत आहे बाई, पळतोय. काय मग? हा
तुमचं गाव कोणतं?
हा
सांगा सांगा सांगा, हे प्रॉपर सांग, प्रॉपर सांग.
जाताना फक्त आम्ही तीन गाड्यावरती होतो. आता आमची मेंबर झालेले आहेत एक दोन तीन चार पाच गाड्या. पाच गाड्यांमध्ये मेंबर आहेत आमचे. खतरनाक असा व्ह्यू आहे, तिकडे डॅम आहे. वातावरण बघून घ्या कसं झालेलं आहे सगळं. एकामागे एक पद्धतशीर चाललेलो आहे आम्ही. आता आम्हाला पुण्याला जायचंय, मंचर, मंचरहून पुणे. Let's go guys. या वयामध्ये जर तुम्ही फिरले नाही, तुमचं वय निघून गेल्यानंतर ते वय परत येणार नाही आणि फिरणं पण होणार नाही कधी तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला. आता जसा वेळ भेटेल तसा फिरून घ्या भावांनो, मी तुम्हाला खरं सांगतो. तुम्ही जर नाही पैसे हे ते केलं ना, तुमची इच्छा असेल तर नंतर तुमची बायको कोणाला जाऊ देणार नाही, मी लिहून देतो तुम्हाला. आता जेवढं जमेल तेवढं फिरून घ्या. नंतर एकदा तुम्ही तुमच्या लाईफमध्ये बिझी झाले की नंतर काहीच नाही करू शकत. त्यासाठी लाईफमध्ये आता जेवढं एन्जॉय करता येईल तेवढं जास्तीत जास्त एन्जॉय करून घ्या. फिरा, वेगवेगळ्या नवीन नवीन ठिकाणी जाऊन या, हे चांगली गोष्ट आहे. टाइम झालेला आहे भावांनो, किती?
सव्वा सहा.
सव्वा सहा झालेले आहेत. सव्वा सहा वाजता आम्ही आत्ता जेवण करतोय. सकाळपासून उपाशी आहे, नाश्त्यावरती आहेत. बुक्कर सारखं सगळे जेवतात आहे. विषयच वेगळा आहे आता. आज पहिल्यांदा आमच्यासोबत असं झालेलं आहे की आम्ही एवढ्या लेट चाललोय. की जाताना पण लेट गेलेलो आणि घरी जायला तर खूपच लेट झालेलं आहे. पण जाऊ द्या, एक वेळ पण मजा आली, ट्रिप एन्जॉय केली सगळ्यांनी. मस्त फिरून पण आलेलो आहे, मस्त सगळं बघून पण आलेलो आहे. कुठले स्पॉट मिसिंग झाले नाहीत, काही झालेलं नाहीये. सरळ आता घरी जाऊ आणि तुम्ही आता हा ब्लॉग बघून कसा वाटला ते नक्की सांगा.